काँग्रेस विरोधी लहर आहे.
असं तसं काही पण नाही.
मी मुस्ताक लालकोट शहर मध्य विधानसभाचे एक छोटासा कार्यकर्ता म्हणून काम करतो. या रणभूमीमध्ये आज जे परिस्थिती उपस्थित झालेली आहे, सर्व लोकांमध्ये एक काँग्रेस विरोधी लहर आहे. एक नंबर शाब्दी चाललेला आहे. मी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ता होतो. दोन हजार साली शहर उपाध्यक्ष, अल्पसंख्याक शहर उपाध्यक्ष होतो. तर मी आज पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
कशामुळे पक्षाचा राजीनामा तुम्ही दिलात?
पक्षाबद्दल समाजामध्ये फारसा एक गुस्सा ज्याला म्हणता होता, गुस्सा होता, राग होता. समाजाचे एकूण दहा ते बारा लोक तिकीट मागितले होते. सर्वांची क्षमता चांगली होती, सर्व ल लढणारे लोक होते, निष्ठावंत होते. पण हे एवढं सर्व लोकांना ते टाळून चेतनभाऊ नरोटे जे पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांना तिकीट दिले गेले. तर ह्या मानाने तर बघितलं तर ही पहिली संधी होती पक्षाला तिकीट मिळेल पक्षाकडून. कारण काय, इथं व्ही I P seat आहे. शिंदे परिवार, प्रणिती शिंदे, सुषमा शिंदे असे अनेक पक्षाचे सिनियर लो लोक होते. यावेळेस कोणीच नव्हते, तर समाजाला यावेळी संधी होती, द्यायला पाहिजे होतं आणि राईट होता. आणि या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदान मुस्लिम समाजाचे आहे. या सर्व गोष्टीला बघायला गेलं तर मुस्लिम शिवाय पर्याय नव्हता. कारण.
सोलापूर मध्य मतदारसंघातील मुस्लिम समाज हे काँग्रेसवरती नाराज दिसतोय, नेमकं काय चित्र आहे?
असं तसं काही पण नाही. लोकांमध्ये थोडं असं वाटतं आहे, परंतु काम म्हणजे चेतन नरोटे यांच्या जोरात चाललेलं आहे आणि त्यांनी, मी तर सांगतो, निश्चित निवडून येणार त्यांनी. आणि चेतन भाऊ नरोटेचं जे काम आहे अं, पूर्ण युद्ध पातळीवर सुरू आहे.